Dnyantapasvi, लेखक निरंजन घाटे. भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर होमी जहांगीर भाभा. भारताच्या विज्ञान इतिहासात ज्याचं नाव अग्रभागी झळकेल अशा शास्त्रज्ञांमध्ये डॉक्टर होमी भाभा यांचा समावेश होतो. डॉक्टर भाभा यांनी केवळ संशोधनच केलं असतं तर ते महान शास्त्रज्ञ पदाला पोचले असतेच, पण भाभांचं मोठेपण हे केवळ त्यांच्या संशोधनात नाही, तर आधुनिक भारतात शास्त्रज्ञ निर्माण व्हावेत या प्रेरणेनं त्यांनी ज्या संस्था उभारल्या, आगामी काळाची चाहूल घेत त्यांनी जी संशोधनाची पायवाट चोखाळली त्यामुळे ते आपल्या दृष्टीनं ललामभूत ठरतात. होमी भाभांचा जन्म 30 ऑक्टोबर 1909 या दिवशी मुंबईत झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षणही मुंबईतच झाले. वयाच्या 15व्या वर्षी भाभा मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांना परदेशी शिक्षणास पाठवायचे ठरले होते, पण त्यांचे लहान वय या परदेशगमनाच्या आड आले. यामुळे पुढेही 2 वर्षे ते मुंबईतच शिकले. 1926 साली ते केम्ब्रिजमध्ये दाखल झाले आणि इथे विज्ञान व गणित या विषयास त्यांनी ट्रॉयपास मिळवला. याचबरोबर त्यांना अनेक शिष्यवृत्त्याही मिळाल्या. आपल्याला ज्या विषयाची आवड असते त्या विषयातली पदवी कुणीही मिळवेल, पण संगीत व चित्रकला या विषयांची आवड असलेल्या होमीने केवळ वडिलांच्या इच्छेखातर अभियांत्रिकी व तंत्रज्ञानाचा अभ्यास केला. त्यात शिष्यवृत्ती मिळवली. एवढेच नव्हे तर 1934 साली ॲडम्स पारितोषिकही मिळाले. तसेच केम्ब्रिज विद्यापीठातील हॉपकिन्स पारितोषिकाचा मानही त्यांना प्राप्त झाला. भाभा यांच्यावर ज्यांचा अतिशय प्रभाव होता असे दोन शास्त्रज्ञ म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईन आणि पॉल दिराक. भाभा यांच्या वाचनवेडामुळे त्यांचा आईन्स्टाईनच्या लिखाणाशी परिचय झाला, तर पॉल दिराक यांच्या हाताखाली त्यांनी काही काळ संशोधन केले. पॉल दिराक यांना वास्तवशास्त्रातले नोबेल पारितोषिक मिळालेले होते. प्राध्यापक आर्थर कॉप्टन यांच्या व्याख्यानामुळे डॉक्टर भाभा विश्वकिरणांकडे, म्हणजे इंग्रजीत ज्याला कॉस्मिक रेज म्हणतात, त्या किरणांकडे आकृष्ट झाले आणि आपल्या डॉक्टरेट नंतरच्या संशोधनासाठी त्यांनी विश्वकिरणांचाच अभ्यास करायचं ठरवलं. विश्वकिरणांचं हे संशोधन त्यांनी डॉक्टर हायटलर यांच्याबरोबर केलं. या संशोधनात त्यांनी विश्वकिरणांचा मारा चालू असताना होणाऱ्या क्रिया प्रक्रियांचा अभ्यास केला. हे त्याचे संशोधन भाभा हायटलर सिद्धांत म्हणून प्रसिद्ध आहे. आपले विलायतेतील शिक्षण संपवून डॉक्टर होमी भाभा 1940 साली भारतात परतले. भारतात आल्यावर त्यांनी डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या बंगलोर येथील रमण संस्थेत वास्तव्यशास्त्रात संशोधन सुरू केले.
या काळातील संशोधनावरचे त्यांचे अनेक शोधनिबंध आंतरराष्ट्रीय संशोधक पत्रिकांमधून प्रसिद्ध झाले. हे संशोधन चालू असतानाच भाभा यांनी टाटा उद्योग समूहाच्या संचालकांना एक पत्र लिहिलं. त्यात अणुविज्ञानातील संशोधनांचे महत्त्व ओळखून त्या विषयावरील एक संशोधन संस्था स्थापण्यात टाटांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती भाभांनी केली होती. भारतात मूलभूत संशोधन संस्थेचा पाया घालण्यासाठी काय प्रयत्न करायला हवेत, पाश्चात्य देशात अशा संस्थांमुळे शास्त्रज्ञ कसे कार्य करतात हेही टाटांनी लिहिले होते. तेव्हा टाटांनी भाभांवरच अशी संशोधन संस्था उभारायची जबाबदारी सोपवली आणि टाटा मूलभूत संशोधन संस्था उदयास आली. ही संस्था Tata Institute of Fundamental Research या इंग्रजी नावाच्या TIFR या नावाने प्रसिद्ध आहे. याच काळात भाभांच्या डोक्यात अणुसंशोधनाचा पाया घालावा ही इच्छा बळावली. 1945 साली TIFR स्थापन झाली. त्यानंतर 2च वर्षांनी भारतात स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर भाभांनी लगेचच स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना पत्र लिहून अणुसंशोधनाची उपयुक्तता पटवून दिली. शांततेसाठी अणु या योजनेचा पाया या पत्रातच आहे. अणु आणि किरणोत्सरी समस्थली यांच्या विविध क्षेत्रातील उपयोगासंबंधी संशोधन TIFR मध्ये सुरू होतेच. 1948मध्ये भारताने यासंबंधी एक कायदा करून तुर्भे येथे अणुसंशोधन संस्थेची स्थापना केली. भाभांना भारताच्या अणुऊर्जाविषयक धोरणाचे शिल्पकार म्हटले जाते. याचे कारण त्यांनी भारतात अणुऊर्जाविषयक कार्यक्रम रुजवला, वाढवला आणि भरभराटीस नेला. 1948 साली स्थापन झालेल्या भारतीय अणुऊर्जा आयोगाचे ते पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अणुऊर्जा खात्याची निर्मिती 1954मध्ये झाल्यावर या खात्याचे ते पहिले सचिव बनले. 1956मध्ये अप्सरा अणुभट्टीची उभारणी करण्यात त्यांचेच परिश्रम कारणीभूत ठरले. 1955 साली संयुक्त राष्ट्रसंघाने अणु
Sample complete. Ready to continue?